राहू दे तिथं. तू आगाऊपणा काय करतो? खाल्लं चुपचाप बस ना, खाऊन पिऊन. आगाऊचे धंदे लय आहेत.
बोलायचं नाही, बोलायचं नाही, कमेंट करायची नाही, लाईक करायची नाही. बघायचंच काय नुसता? हं? या रे पटापट. या, लाईक कमेंट करा. 6 मिनटं झाले ना, या ना.
Thank you like दिल्याबद्दल. कमेंट नाही करायची का? बोला ना, कोण आहे तर मला समजेल ना. लाईक केल्यावर, कमेंट केल्यावर मला समजणार आहे तुम्ही कोण आहे म्हणून. कमेंट केल्यावर समजणार ना कोण आहे तर तुम्ही. पता लागेल ना मला. कमेंट करायचीच नाही. नाही करायची कमेंट. नका करू बा, तुमची मर्जी. आहे का नाही? आहे की नाही बरोबर? बघा, फक्त कमेंट नाही करायची आहे. लाईट नाही आहे ना. काय दिसत नाही माझ्या चेहरा, लाईटच नाही आहे. काय झालं तर? असं वाटते की ते गरम पाण्याने यायला शेकाव्या डोळ्याला. तसंच करतो. अरे करा ना बाबा कमेंट, असे का करता तुम्ही? करा ना गडे कमेंट. लाईक करून टाकलं, तुम्ही पण बघताय. मग कमेंट करायला काय होतंय बरं? काय होतंय? कमेंट करायला पैसे जातात? जातात पैसे? Thank you Varsha gift. तुम्ही मला हॅलो, खूप खूप स्वागत आहे तुमचं. Welcome to live my channel. तुम्ही मला सबस्क्राईब केलं आहे की नाही वर्षा? नमस्कार ताई, नमस्कार. कसे आहात? आपलं जेवण झालं का? आणि जेवणामध्ये काय खाल्लं तुम्ही सांगा की. वर्षा, मी चांगली आहे. तू कशी आहेस? आणि माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक कमेंट कर ना ग बाई. सबस्क्राईब केलं तू पण लाईक कमेंट नाही केलं. मला तुझा फोटो दिसला सबस्क्राईबमध्ये. केलं ना बरं? मी चांगली आहे, तू कशी आहेस? तू सांग कशी आहे? तुझे मुलं कसे आहेत? तुझं लग्न झालं का? If your life had a theme song, what would गल गेलं.
अगं कर ना बाई. कर ना कमेंट प्लीज. माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट कर ग बाई. तू मला सबस्क्राईब केलं मी माहीत आहे मला. छान. काय छान? काय छान आहे? मी म्हातारी बाई छान आहे? अगं बाई, मी 50 वर्षाची आहे की ग. माझे डोळे कुठं चालले, माझं नाक कुठं चाललं, माझे दात कुठं चालले? हं? कशाची छान? मी नाही छान, तू छान आहेस. तू खूप छान आहेस. किती छान लावली डीपी. आशू माझी बहीण आहे. हो का? Thank you, धन्यवाद. तुम्ही छान आहे. नाही ग बाई, तुझ्यापेक्षा आहे का? तू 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 एवढी जवान, मी म्हातारी आहे. आहे का नाही? मी 50 वर्षाची म्हातारी आहे. तू यंग आहे एकदम, 25-20 वर्षाची असेल तू. लग्न झालं का तुझं वर्षा? तू आता मग तिच्या लाईव्हला का बरं आली नाही? तू आशूची लाईव्ह होती ना आता? Like done. Thank you. Thank you बेटा. माझा व्हिडिओ बघशील का? माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट करशील ना? हो, झालं. तू मग तुझी बहीण आहे तर तू का नाही आली मग? मी होती ना आता आशूच्या लाईव्हला. कामात होते मी. हो का? बरं बरं. हो ग, काम तर राहतातच बाजूनं, पण ती मला टाईम खूप देते माझ्या व्हिडिओला. सगळ्या व्हिडिओला लाईक कमेंट करते ती आणि माझ्या लाईव्हला पण येते. आता 2 दिवस झाले ती आजारी आहे म्हणून ती लाईव्हला आली नाही. काय माहीत, तिला लाईव्ह दिसली की येतेच ती पण. येणार आहे ती. माझी लाईव्ह पण सोडत नाही. लाईव्हला आली नाही तरी पण ती मधात दिसलेली त्याला लाईक कमेंट करते. खूप छान आहे आशू, खरंच तुझी बहीण. आशूची कमेंट होत नाही तुमच्या लाईव्हवर. होते होते होते. आली होती ती काल पण. आली होती लाईव्हला. थोडा वेळ आली होती ग. खूप साऱ्या कमेंट केल्या आणि लाईक पण केलं तिनं. होते. तिला ब्ल्यू देऊ का म्हटलं तर ब्ल्यू पण घेत नाही. नका मावशी म्हणते, नका देऊ ब्ल्यू. होत आहे आता कमेंट. माझ्या शो लाईक केली तिने. तिनं लाईक केलं? ती पण आली होती का? मग तिने कमेंट का बरं नाही केली?
तिचंच लाईक होतं का पहिलं? अगं, एक दोन तरी कमेंटा करत होती ती, मावशी मी नाश्ता करते की काय करते अशी म्हणत होती ती कधी मला. खूप छान मुलगी आहे. खूप. आणि तिचे पोरं पण खूप छान आहेत. तुझं लग्न झालं का? हो. पण तिने एक तरी कमेंट करायची होती. दोन तीन कमेंटा करायच्या होत्या मला. सांगायचं होतं मावशी मी आले म्हणून. ठीक आहे. कमेंट कशी काय दिसत नाही तिची? नाही ग, दिसते बाई. दिसते ग. बघू दे बरं. हो, झालं. नाही, ऑलवरच आहे ना. बघू दे बरं टॉपवर गेल्या का तर. नाही ग. The best way you discover new music. नाही, तिनं कमेंटच केली नाही. कमेंट केली नाही. The a special song for you and why? काय झालं सॉन्ग करायला असं? स्पेशल सॉन्ग, स्पेशल सॉन्ग कोणचं म्हणू बाप्पा? कोणतं म्हणू special song? You message. Blue द्या तिला. काय जेवले? मी? मी का? मी जेवली भाकर आणि दुधी भोपळा केला. परत मसाल्याचं वांग होतं रात्रीचं. परत मेथीची भाजी होती रात्रीची. मस्त जेवण केलं. एक भाकरी खाल्ली. माझा व्हिडिओ बघ ना बाई, 2 मिनिटाचा केलेला आहे मी. बघ ना, माझे व्हिडिओ बघ की ग. प्लीज प्लीज लाईक कमेंट कर ना. माझ्या लाईव्हवर या. कधी आहे तुझी लाईव्ह? तुझी लाईव्ह कधी असते? मला सांग पण माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट करशील ना? आणि तुझी लाईव्ह कधी असते ते सांग. हं? सांग ना तुझी लाईव्ह कधी असते?
3 वाजता माझ्या लाईव्हवर या. हा करते. बरं बरं, ओके. कर की ग बाई आता. येते, नक्की येते 3 वाजता बघ. हेच आयडी आहे ना तुझी? वर्षा G4F, हीच आहे ना तुझी आयडी? हीच आयडी आहे का तुझी? वर्षा GF G4F. तुमच्या सर्व विदिवी काय? तुमच्या सर्व विदिवी का कमेंट करते व्हिडिओला. व्हिडिओ नाही ग बाई, तू माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट करते. Thank you. Okay Varsha, please माझ्या लाईव्हला येत जा ग बाई. मला इंग्लिश छान येते. मला पण येते इंग्लिश छान. माझी जुनी 12वी झालेली आहे. मला इंग्लिश शिकवता का? आता इंग्लिश येते म्हणते मला आणि शिकवता का? शिकवते की, शिकवते ना.
ए, बस जाग्यावर.
तू छोटी बाळच आहे.
बस आले कसं टपरी.
माझी छोटी बाळच आहे तू.
हा, जाऊ दे, जा. हा, जाऊ दे, जाऊ दे, बसू दे चुपचाप.
बोल ना. बाहेर आमची म्हातारी सासूबाई बोलत आहे.
आगाऊपणा करू नये.
आमच्या घरचे बोलत आहे त्यांना म्हणून आवाज म्यूट केला होता. मला येत नाही हो. असं कसं येत नाही हो? तू किती शिकलेली आहे आणि तुला मुलं आहेत का? आणि तुझं लग्न झालं का? एवढ्या प्रश्नाचं उत्तर दे मला अगोदर. तुझं लग्न झालं का? तुला मुलं आहेत का? का तुझं लग्न नाही झालं? तुला मुलं नाही आहेत? आणि तू कोण्या गावची आहे? एवढं उत्तर दे मला. तुम्हाला छान येते इंग्लिश. हो का? Thank you. माझी जुनी 12वी झालेली आहे ना, येते मला अजून पण. माझ्या पाच वर्गातली कविता पण अजून पाठ आहे माझ्या इंग्लिशमधली. झालं माझं लग्न. ओके. आणखी लेकरं? लेकरं? लेकरं किती आहे? आणि तुझं गाव कुठलं आहे?
कसं काय आले नाही बरं अजून? मी त्यांना काल सांगितलं होतं ना. काल त्यांना सांगितलं होतं मी मुलं आहे दोन. हो का? Thank you. मुलगा मुलगी? मुलगा मुलगी? तुम्ही खूप छान आहेत. अगं बाया! अगं बाई, कशाची छान आणि कशाचं काय? मी झोपूनच लाईव्ह घेते, बसून लाईव्ह घेत नाही. लय कंबर दुखते माझी, लाईट पण नाही आहे. कोणाला? नागपूरला असते. कोणाला? काय कोणाला? कोणाला काय? कर कमेंट लवकर लवकर. पॉलिसी पेपरवर क्लेम येऊन अप्लाय काय? अप्लाय करावं लागते पप्पा. कविता पोटरीनं केलं बाई व्हिडिओला. I made from your recent photo.